नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मी मागच आहे.
आणि लहानपणापासून कुस्ती माझी सगळीत पहिलं शिवाजी स्टेडियमला झाली की मी पहिल्या दर्शनाला इथं होतो आणि आज पण महाराष्ट्र केसरीची गदा घेऊन पहिलं इथं झालेलो आहे. बाप्पाच्या दर्शनाला.
कशा पद्धतीने लढाई झाली?
कशी तयारी केली होती? तयारी कशी केली होती?
लढाई म्हणजे तयारी खूप जय्यत केली होती तू यासाठी.
हो, नक्की. भरपूरच अं, वडिलांनी खूप तयारी करून घेतली. चुलते असतील, मित्र असतील, सगळे वस्ताद मंडळी असतील, सगळ्यांनी भरपूर तयारी होती. तयारी मेहनत खूप झाली होती आणि त्याचा रिझल्ट सगळ्यांना.
आज या सगळ्या मित्रांना, म्हणजे अर्थात सगळे तुझ्या तालमीतले लोक आहेत, मुलं आहेत, म्हणले तुझ्यासोबत अ, सराव केलेला आहे. काय भावना आहेत तुझ्या? त्यांना भेटल्यानंतर अक्षरशः तुला खांद्यावर घेतलं त्यांनी.
हो, नक्कीच. सगळे आनंदित आहेत. आनंदाचा दिवस आहे सगळ्यांसाठी आणि आज सगळ्यांचं म्हणजे माझ्या सगळ्यात प्रेम करणाऱ्यांचं, सगळ्यांचं आणि पुणे जिल्ह्याचं आणि आमच्या तालुक्याचं आणि आमच्या गावाचं आज सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झाले, त्यामुळे खूप आनंदाची गोष्ट आहे.
त्याचबरोबर ज्या अर्थात जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी जे घ- घडलं ते म्हणजे काय, कसं पाहतात तू त्याच्याकडे?
काका पवारांनी आता आक्षेप घेतलाय.
तो पंचांचा निर्णय आहे, त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, कारण का मी एक खेळाडू आहे आणि मी माझं काम खूप पूर्ण करून तिथं दाखवलेलं आहे. त्यांचा त्यांचा प्रश्न येतो, त्यांचे त्यांचे बोलतील ते काय.
नाही, पण पंचाला लाच मारली त्यांनी.
पण ज्या पद्धतीने हे सगळं घडलं, एक एक स्पोर्ट्समॅन, एक
लाच मारली. पंचांना लाच मारणं हे कितपत योग्य आहे?
नाही, ते तर सगळ्यांनी बघितलेलं आहे, तो योग्य नाहीये.
खेळाडू म्हणून काय वाटतं तुला?
हा, ती त्यांनी कारवाई केली असेल याच्याबद्दल काय
नाही, कुस्तीला कुस्तीला गालबोट लागतंय.
जे ती कारवाई झाली ते योग्य आहे?
कुस्तीला गालबोट लागतंय याच्यामुळे.
नाही, कधीच नाही.
अर्थात कुस्तीच्या या सगळ्या इतिहास आतापर्यंत कधीच असं घडलेलं नाही.
कुस्तीला गालबोट लागतंय.
महाराष्ट्र केसरीला अशा पद्धतीने होतंय, अनेक मान्यवर तिथे उपस्थित होते.
आता काय, सगळ्यांसाठी पंचांचा निर्णय अंतिम असतो, कारण का माझ्या संघ पण मागच्या वर्षी असं झालं होतं, पण अं, मी असं कधी बोललो पण नाही आणि कुणाला बाईट पण नव्हती दिली की माझ्या संघ असं झालं. आणि मागच्या आमचा पराजय आम्ही ती स्वीकारून परत या पुढच्या वर्षी मी तया- तयारी करून सगळ्यांना दाखवून दिलंय की मेहनतीने काय करू शकतो.
म्हणजे जे खेळाडू असतो तो दाखवून देतो त्याच्या खेळातून.
याच्या पुढे शिवराजला शिवराजला भेटून शिवराजला भेटून ही नाराजी दूर करणार का त्यांची? शिवराजला भेटून
हो, नक्कीच सर. सगळे मोठे पैलवान आहेत, माझ्यापेक्षा सगळ्यात लहान मी आहे त्यांच्यापेक्षा.
नाही भेटणार का पण त्यांना?
सगळ्यांना हो, नक्की भेटणार सगळ्यांना.
आणि ते मोठे असून देखील ते प्रकार घडला तो म्हणजे त्याच्याबद्दल तुला काय वाटतं? म्हणजे अर्थात तू जसं सांगतोयस की गेल्या वेळेस माझ्या तुझ्यावर सुद्धा अन्याय झाला, मात्र तू खेळ दाखवून दिला यावेळेस.
नक्कीच सर. आणि आता एक खेळाडू आहे, खेळाडू संघ होताच, एखादी हार एखादी जीत असते, फक्त संयम नसतो थोडा ते तुम्ही.
पुढची वाटचाल कशी असणार आहे तुझी?
नाही, पुढची.
वाटचाल सर उद्यापासून आता चालू आहे ना, हिंद केसरी व्हायचं, भारत केसरी व्हायचं, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव मोठं करायचं, आपल्या तालमीचं नाव मोठं
आई वडिलांना भेटला, काय भावना होते?
नाही, पण त्यांनी त्यांनी जे आक्षेप घेतलेला आहे की त्यांना तिसऱ्या पंचांचा निर्णय घेतला नाही.
आई वडिलांना म्हणजे खूप आनंदात असेल.
करायचं. नाही, आत्ताच आईच्या नगरवरून डायरेक्ट बाप्पाच्या दर्शनाला आलो, आता डायरेक्ट मम्मीलाच भेटायला जायचं.
तिसऱ्या पंचांचा जो निर्णय असतो तो त्यां-
आईला भेटायचं. फोन झाला, सगळं झालं, बोलणं झालं, व्हिडिओ कॉल?
व्हिडिओ कॉल बोलणं झालं सगळं, सगळे माझ्या तिकडे वाट बघतात ते. बाप्पांचं दर्शन पहिले घेऊन तिकडे जायचं.
बरं, वाटलं होतं का महाराष्ट्र केसरीचा किताब ही गदा आपल्याला मिळेल असं वाटलं होतं?
आपल्याला मिळेल ही गदा हे स्वप्न बघितलं.
नक्की, नक्की, कारण का भरपूर मेहनत केली होती वडिलांनी, खूप मेहनत करून घेतली होती. नक्की वाटलं होतं की महाराष्ट्र केसरी. आणि तशाच मी गोष्टी केल्या, वडिलांनी सांगितलं तसं, त्यांनी सांगितलं तसं गोष्टी केल्या, त्याचा रिझल्ट भरपूर भेटला.
ए राजेश
काय मागितलं पप्पांच्याकडे?
नाही, नाही, विचार.
बाप्पांच्या चरणी गदाच मागितली होती, गदाच घेऊन आल्या, आता फक्त बाप्पांची इच्छा.
काका पवारांचं म्हणणं आहे की ते नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे.
क्या बात.
खरं तर तिसऱ्या पंचांचा निर्णय घेणं अपेक्षित होतं, मात्र अं, कुस्तीचा निकाल द्यायला घाई केला असंही त्यांनी म्हणलं.
नाही, काही नाही तर पंचांचं, कारण का मी तर काय बोलू शकत नाही सर, मी एक खेळाडू आहे आणि जो कुठल्याही पंचाने जो निकाल देतो तो मान्य करावा.
नाही, पण शिवराजचं असं म्हणणं आहे की त्याची पाठ टेकलेलीच नव्हती, तरी सुद्धा त्यांनी तुम्हाला विजय घोषित केला.
नाही ना सर, असं काय नव्हतं. मी कारण का डाव माझा डायरेक्ट ओढला होता, तिथनं डाव बघून सगळ्या पंचांनी हे केलं आणि पंचांनी रिझल्ट दिला त्याचा.
शिवराजने लात मारली पंचाला कितपत योग्य आहे?
तर हे योग्य तर नाहीये, पण ह्याच्यावर आता पंचाचा निर्णय घेतला.
नाही, पण आता बघितला होता, काय नेमकं घडलं होतं त्याबद्दल सांगा, नेमकं काय घडलं?
एक खेळाडू म्हणून, एक खेळाडू पृथ्वीराज, तू एक खेळाडू म्हणून कसं बघतो या सगळ्या गोष्टीकडे?
नाही सर, मी माझी कुस्ती करून माझं माझ्या पंचांनी मला माझा रिझल्ट देऊन, रेफरीन रिझल्ट देऊन, मी कारण का पुढच्या गोष्टीची तयारी करायला गेलो, मला तिथलं प- झालेलं काय त्याबद्दल काहीच माहिती
त्यांच्यावर कारवाई झाली निलंबनाची तीन तीन वर्षाची, त्याचे काही कमी व्हावी शिक्षा काय आहे की बरोबर आहे नेमकं काय?
नाही. ह्याच्याबद्दल काहीच नाही. आता कुस्तीकरी संघाचा हा त्यांचा नियम आहे, हा नियमाच्या ह्याच्यात आपण तर काय बोलू शकतो
पण आता ते त्याला आव्हान देणार आहेत काका पवार म्हणतो की ठरवून माझ्या पैलवानांना डावललं जातं, हे राजकारण कुस्तीत घुसलंय, ते बरोबर नाही.
नाही. ह्याच्याबद्दल काय मला माहित नाही काय.
तर आता कुणा कुणाला भेटणार आहे? राजकारणी, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, कुटुंबाला भेटणार आहे, कुणी कुणी बोलवलंय?
बोलवलंय कोणी?
नक्की आता पहिलं तर आईलाच भेटायचंय, नंतर पुढं भेट.
या सगळ्या प्रकरणात राजकारण केलं जातं असं वाटतं तुम्हाला?
असं काय नाही सर, राजकारण तसं मग मागच्या वेळेस माझ्या पण झाला तर मी पण असंच म्हणलो पाहिजे नव्हतं की एक पॉईंट तुम्ही सात सेकंदात कसा काय देऊ शकता. मी पराजय स्वीकारला, कारण का आता
त्यांनी पण स्वीकारला पाहिजे, शिवराजनी पण स्वीकारला पाहिजे.
पुढच्या टाईम हो स्वीकारला पाहिजे.
तुमचं काय बोलणं झालं शिवराज सोबत?
नाही,
तुम्ही बोलणार त्याला काही?
नक्की नक्की माझ्यापेक्षा मोठे पैलवान आहेत ते, त्यांचा आशीर्वाद घेणार, सगळ्यांचा आशीर्वाद घेणार, सगळ्यांना भेटणार, कारण का माझ्यापेक्षा मोठे पैलवान आहेत सगळे.
ओके, चालेल, thank you, thank you.